माझी बायको बघा एकटीच भाकरी टाकते. ह्या बघा, ह्या डब्यात पीठ आहे, ह्याच्यात काय तांदूळ शिजू घातल्यात. तांदूळ तांदूळ शिजल्यावर काय होतंय तेवढं लाईक करून सांगा बरं काय.
गांडूळ.
तांदूळ शिजल्यावर काय होतंय ते आणि पीठ मळल्यावर काय होतंय
भाकरी होते ते पीठ मळलं की भाकरी होते.
ते पण सांगा. हे बघा पीठ दाख, हे बघा कुठे गेलं रे, हे बघा, हे बघा
तांदूळ शिजले की भात होत. मित्रांनो, भाकर जावा, भाकरी झाल्या.
पाणी वाटलं ह्याच्यात काय होतंय हे बघा,
हे झालं.
ते पण सांगा बरं काय. खरं माझी बायको एकटीच भाकरी टाक. हे बघा आता ते काय मळलं बघा तिनं.